अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी दोन एप्रिलपासून सर्व देशांवर लावण्यात आलेल्या टॅरिफची आकडेवारी जाहीर केली. trump यांच्या कार्यालयाने एक्स या समाज माध्यमावर ही सूची जाहीर केली आहे. यामध्ये भारताचा सुद्धा समावेश आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारतासह अनेक देशांवर रेसिप्रोकल टॅरिफची म्हणजेच परस्पर शुल्क आकारण्याची घोषणा केली आहे. म्हणजेच अमेरिकेतून भारतात येणाऱ्या वस्तूंवर जितकं आयात शुल्क असतं तितकं शुल्क अमेरिकेने सुद्धा भारतातून तिथे आयात होणाऱ्या वस्तूंवर लादलंय. भारतावर नेमका किती टक्के टॅरिफ लावण्यात आलाय तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. tariff म्हणजेच इतर देशांमधून आयात केलेल्या वस्तूंवर सरकारने लादलेला कर. tariff हा मुख्यतः देशांतर्गत उत्पादकांचे संरक्षण करण्यासाठी लादला जातो, परंतु सरकार इतर देशांमधून आयात कमी करण्यासाठी देखील tariff लादते, ज्यामुळे देशांतर्गत उत्पादनांचा वापर वाढतो. tariff विशिष्ट किंवा जाहिरात शुल्क असू शकतात. सरकार देशांतर्गत वस्तूंबद्दल जागरूकता वाढवू इच्छिते आणि म्हणूनच जेव्हा आयात केलेल्या वस्तूंवरील कर किंवा शुल्क युनिट आधारित असते तेव्हा ते एक विशिष्ट शुल्क असते. तर दुसरीकडे जेव्हा tariff आयात केलेल्या मूल्याच्या विशिष्ट टक्केवारीवर आधारित असते तेव्हा त्याला जाहिरात मूल्य असे म्हणतात. प्राचीन काळामध्ये सरकार महसूल मिळवण्याचे साधन म्हणून आयातींवर कर गोळा करत असत. गोळा केलेल्या करांना कोणतेही नाव दिले जात नव्हते. सतराशे एकोणनव्वद मध्येच अमेरिकेचे अध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांनी चार जुलै रोजी सतराशे एकोणनव्वदचा the tariff कायदा स्वाक्षरी करून कायद्यात रूपांतरित केला आणि पहिल्या काँग्रेसने तो मंजूर केला. trump यांच्या या सहकार्याने दावा केला आहे की ऑटो tariff लादून अमेरिकेला दरवर्षी शंभर अब्ज डॉलर्स म्हणजेच आठ पूर्णांक सहा लाख कोटी रुपये फायदा होऊ शकतो. तर दुसरीकडे आणखी एका अहवालात भारताला पंचवीस टक्के शुल्कातून म्हणजेच एकतीस अब्ज डॉलर दोन पूर्णांक पासष्ट लाख कोटी रुपये तोटा होऊ शकतो, ज्याचा सर्वात मोठा परिणाम ऑटो सेक्टरवर दिसू शकतो. ऑटो टॅरिफचा अमेरिकेला कसा फायदा होतो आणि भारताला कसा फटका बसू शकतो ते पाहूया. जर कार अमेरिकेत बनवली गेली तर तुम्हाला व्याज दरात कपात मिळते. अमेरिकेमध्ये असे कधीच घडले नाही. अमेरिकेच्या सर्व आयातीवर दहा टक्के मूळ व्याज जोडले जाईल असे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितले, मात्र त्याबाबत स्पष्टता नाहीये. तीन एप्रिल पासून अमेरिका भारतातून फुल असेंबल होणाऱ्या कारवर पंचवीस टक्के कर लावण्यात येणार आहे. तीन मे पर्यंत ऑटो पार्ट्सवर असेच शुल्क लादले जाण्याची शक्यता होती, ज्यामुळे अमेरिकेतील सर्वात मोठ्या निर्यातदारांपैकी एक असलेल्या भारताच्या वाहन क्षेत्रात चिंता वाढली आहे.
आता या ऑटो टॅरिफचा अमेरिकेला कितपत फायदा होईल हा मोठा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी trump यांचे व्यवसाय आणि उत्पादन सल्लागार पीटर नवोरा यांनी दावा केला होता की ऑटो टॅरिफमधून अमेरिका वर्षाला शंभर अब्ज डॉलर्सची कमाई करू शकते. एकट्या trump प्रशासन ऑटो टॅरिफमधून वर्षाला सुमारे शंभर अब्ज डॉलर्स उभारेल असा दावा करण्यात आलाय. तर दुसरीकडे या शुल्कामुळे भारताला मोठा फटका बसण्याचा अंदाज आहे. जर हे शुल्क दहा टक्के निश्चित केले गेले तर भारताला अमेरिकेच्या निर्यातीत सहा अब्ज डॉलर्सचे नुकसान होऊ शकते. जर टॅरिफ दर पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढला तर तोटा एकतीस अब्ज डॉलरपर्यंत वाढू शकतो आणि त्याचा सर्वाधिक फटका वाहन उद्योगाला बसू शकतो. केंद्र सरकारने टॅरिफच्या संपूर्ण परिणामांचे मूल्यांकन करण्यासाठी ऑटो पार्ट्स उद्योगाकडून डेटा गोळा केला आहे. अमेरिकेला वर्षाला सुमारे सहा पूर्णांक एकोणऐंशी अब्ज डॉलर्सच्या कार पार्ट्सची निर्यात करणाऱ्या वाहन क्षेत्रासमोर मोठे आव्हान उभे राहिले. विशेषतः कोणत्या विशिष्ट ऑटो पार्ट्सवर किती शुल्क आकारले जाईल याविषयी भारतातील उद्योग लाभार्थ्यांनी दरांबाबत अधिक स्पष्टता मागितली आहे. trump यांनी स्टील आणि ॲल्युमिनियमवर पंचवीस टक्के टॅरिफ टॅक्स लावण्याचा जो निर्णय घेतलाय त्याचा सर्वाधिक परिणाम कॅनडा आणि मेक्सिको या देशांवर होणार आहे. अमेरिकेला स्टील अथवा स्टीलची उत्पादने निर्यात करणाऱ्या टॉप पाच देशांमध्ये कॅनडा, ब्राझील, मेक्सिको, दक्षिण कोरिया आणि जपान यांचा समावेश आहे. अमेरिकन आयर्न अँड स्टील इन्स्टिट्यूटच्या माहितीनुसार दोन हजार चोवीस मध्ये अमेरिकेमध्ये सर्वाधिक स्टील कॅनडातून आयात झालेलं होतं. कॅनडानंतर ब्राझील, मेक्सिको आणि दक्षिण कोरियाने अमेरिकेमध्ये स्टील निर्यात केलं होतं. trump यांच्या या घोषणेचा परिणाम भारतातील स्टील अँड ॲल्युमिनियम इंडस्ट्रीवर देखील होईल. अमेरिका ज्या देशांकडून स्टील आणि ॲल्युमिनियम आयात करतो त्या देशांमध्ये भलेही भारत टॉप लिस्टमध्ये नाही, मात्र इंटरनॅशनल ट्रेड ॲडमिनिस्ट्रेशननुसार अमेरिकेने भारताकडून दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख मेट्रिक टनहून अधिक स्टील आयात केलं होतं. या स्टीलची किंमत चार लाख एकाहत्तर हजार डॉलरहून अधिक होती. अमेरिकेने भारतातून दोन हजार चोवीस मध्ये एक लाख साठ हजार मेट्रिक टनहून अधिक ॲल्युमिनियम उत्पादने आयात केली होती. याची किंमत चव्वेचाळीस कोटी डॉलरहून अधिक होती. तर कोणत्या देशात किती टॅरिफ असणार आहे ते पाहूया. चीनमध्ये चौतीस टक्के, व्हिएतनाम सेहेचाळीस टक्के, जपान चोवीस टक्के, दक्षिण कोरिया पंचवीस टक्के, थायलंड छत्तीस टक्के, मलेशिया चोवीस टक्के, कंबोडिया एकोणपन्नास टक्के, बांगलादेश सदतीस टक्के, सिंगापूर दहा टक्के, फिलिपाईन्स सतरा टक्के, पाकिस्तान एकोणतीस टक्के, श्रीलंका चव्वेचाळीस टक्के, भारत सव्वीस टक्के, तर म्यानमार चव्वेचाळीस आणि लाओस अठ्ठेचाळीस टक्के. यासोबतच आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक्स या समाज माध्यमातून याबाबतची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांचं ट्विट काय आहे ते पाहूया. अमेरिकेने भारतावर सव्वीस टक्के कर लावला असून आगामी काळात देशाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागणार आहेत. निर्यातीवर विपरीत परिणाम होणार असल्याने पर्यायाने उत्पादनावरही परिणाम होईल आणि आधीच प्रचंड बेरोजगारी असताना त्यात मोठ्या प्रमाणात भर पडेल. देशासाठी हे मोठं संकट असून सरकार यावर कसा मार्ग काढतं हे बघावं लागेल. परंतु हा एकटा सरकार किंवा विरोधी पक्षाचा प्रश्न नाही, त्यामुळं राजकारण बाजूला ठेवून सर्वांनीच एकत्रितपणे या संकटातून मार्ग काढण्याची गरज आहे. या कारभाराच्या निमित्ताने माजी पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंह साहेबांची मात्र आठवण झाल्याशिवाय राहत नाही. भारताने इराणकडून तेल आयात करू नये अशी धमकी अमेरिकेने दोन हजार बारा मध्ये दिली होती, परंतु तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह साहेबांनी बाणेदारपणा दाखवत अमेरिकेच्या धमकीला भीक न घालता देशाचं हित महत्वाचं हे दाखवून दिलं. बांगलादेश युद्ध असो किंवा दोन वेळा केलेल्या अणुचाचण्या, यावेळीही स्वर्गीय इंदिरा गांधी आणि स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनीही असाच बाणेदारपणा दाखवला होता. आताही देशहिताच्याच ठोस अशा धोरणाची गरज वाटत असल्याचं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. donald trump यांनी जी सूची जाहीर करण्यात आली आहे त्या, त्या, त्यामध्ये आता भारताला सव्वीस टक्के कर आकारण्यात येणार आहे आणि आता या सर्व प्रकाराबाबत राजकीय नेते सुद्धा त्यांची भूमिका मांडत आहेत. या सर्व प्रकाराबाबत तसेच रोहित पवार यांनी केलेल्या ट्विट बाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.